नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7135 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक 10,400 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 6500 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. बारामती कापूस मध्यम स्टेपल आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6600 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7195 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक 1137 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक 504 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6995 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 860 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7070 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव म्हणजे कापूस लोकल आवक 840 क्विंटलची, कमीत कमी दर 7396 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7433 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक 3136 क्विंटलची, कमीत कमी दर 7331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7396 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1408 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7075 रुपये क्विंटल. उमरखेड कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 415 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6913 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7025 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 77 क्विंटलची, कमीत कमी दर 6810 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7550 रुपये क्विंटल. तरी होते 14 डिसेंबर 2024 अचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.